हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे ओल्या नारळाची चटणी. तर बघू शकता तुम्ही, एक नारळ मी इथे फोडून घेतलं होतं आणि त्या अर्ध्या नारळाची चटणी मी बनवली होती. तर जे अर्ध नारळ होतं ते मी बारीक चिरून आणि छोटे छोटे काप करून घेतले होते आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं. छान अशी पूड तयार झाली होती. आणि आपल्या चटणीला टेस्ट येण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडेसे दोन मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचं तुकडं टाकलं होतं, म्हणजे जेणेकरून छान अशी टेस्ट येईल. थोडंसं मीठही टाकलं होतं. आणि ही जी आहे ही आपली चना डाळ आहे, जी मी घरातलीच घेतली होती हरभऱ्याची डाळ, आणि तीन ते चार तास तिला भिजत टाकली होती. नंतर मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं होतं, कारण चटणी पातळ झाली तर छान लागते खायला. तर थोडंसं पाणी टाकून परत एक वेळेस मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं. आणि खरंच ते चटणी दिसायला खूप सुंदर दिसत होती आणि चटणी टेस्ट टेस्टही खूप छान होता चटणीचा. मी फर्स्ट टाईम केली होती, पण छान होती चटणी. तुम्ही देखील करून पहा ही रेसिपी. इथे फोडणी देऊन दिलेली आहे चटणीला. तर त्या थोडंसं तेल घेतलं होतं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता या दोन लाल मिरच्या टाकल्या होत्या. आणि आपली जी चटणी आहे ती टाकून मी थोडीशी फ्राय करून घेतली होती, कारण वरतून आपल्याला तेल घेण्याची गरज नसावी. गरमच तेलात थोडंसं आपण फ्राय करून घेतली होती चटणीला. आणि बघू शकता तुम्ही, छान झाली होती चटणी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही किती छान झाली होती चटणी, दिसायला तर सुंदर होती आणि खायला पण छान होती. चटणी झाल्याच्या नंतर लगेचच मी आप्पे करायला सुरुवात केली होती. या आप्प्यांचं मी रवण केलं होतं, तर एक दिवस आधीच मी हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ हे भिजत टाकून एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेतले होते आणि जे की रात्रभर ठेवून दिले होते. तुम्ही बघू शकता त्याचं बॅटर इतकं छान फुललं होतं. मला इनो सोडा काहीच टाकायची गरज नाही पडली. थोडंसं तेल टाकलं होतं, वरतून फक्त मीठ टाकलं आणि थोडंसं टमाटर टाकलं होतं, कारण टमाटर टाकल्यानंतरही खूप छान टेस्ट आली होती आप्प्यांना. आणि आप्पे इनो सोडा न टाकता छान फुललेसुद्धा होते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी भांड्याला तेल लावून घेतलं होतं आणि आप्पे टाकून घेतले होते.
पाच मिनटं झाकण ठेवून घेतलं होतं, कारण पाच मिनटं झाकण ठेवून घेतल्यानंतर एक साईडने आप आपल्या आप्पे होऊन जातात, नंतर दुसऱ्या साईडने त्यांना पलटवून घ्यायचे, म्हणजे दोघी साईडही छान होतात आणि आप्पेमध्येच कच्चे राहत नाहीत. ही रेसिपीसुद्धा छान आहे आप्पे आणि चटणीची. मुलांना आपण डब्यामध्ये देऊ शकतो, लवकर होते. चटणी मुलांना खूप आवडेल, कारण चटणीचा टेस्टही छान आहे. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे चटणी. आपल्याला टिफिनसाठी लागतेच, मुलांना काय द्यायचा विचार असतो नेहमीच, म्हणून ही एक छान रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि दुसऱ्या साईडने देखील आपण आप्प्यांना पलटवून घेतलेलं आहे आणि आता दोघी साईडने आप्पे झाले, त्याच्यानंतर आपण आप्प्यांना काढून घेणार आहोत. त्यांना जास्त वेळ नाही लागत, पाच ते दहा मिनिटांमध्येच आपले आप्पे छान आणि सुंदर असे होतात. तुम्ही बघू शकतात आप्प्यांमध्ये मी काहीही न टाकता इतके छान फुलले होते आणि छान दिसत होते आणि खायला पण छान होते, टेस्ट तर मस्तच होता. तर बघू शकता अशा प्रकारे माझे आप्पे वगैरे तयार झाले होते आणि चटणी पण मी तुम्हाला दाखवली. चटणी पण छान दिसत होती आणि आप्पे पण. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.